विद्यार्थी मित्रांनो, सकाळ समूहातर्फे Young Inspirators Network, ज्याला आपण फॉर यांनी इन म्हणून ओळखतो, त्यांच्या माध्यमातून यावर्षी समर युथ समिट दोन हजार चोवीस हे पुण्या इथे संपन्न होणार असून त्याला अकरा आणि बारा जून या दरम्यान ते त्यांनी घोषित केलेलं आहे. माझी तुम्हा सर्वांना म्हणजे एक विनंती राहील की तुम्ही या समिटचा जरूर यावेळेला त्याच्यामध्ये सहभाग नोंदवा, कारण की या समिटमध्ये आपल्या भारतातील मोठमोठे तज्ज्ञ लोक ज्यांनी सामाजिक, शैक्षणिक, कला, त्यानंतर विज्ञान यामध्ये आपलं योगदान दिलं आहे आणि आपला एक ठसा उमटवला आहे, असे लोक याच्यामध्ये आपल्याला मार्गदर्शन करणार असून या मार्गदर्शनाचा लाभ घेणं हे आपल्यासाठी एक भाग्याचं राहील. तरी तुम्ही सर्वांनी या समर युथ समिटमध्ये सहभाग घ्यावा. मी सकाळ समूहाच्या इनला या स म्हणजे स युथ समिट सा समिटसाठी त्यांना शुभेच्छा देतो आणि हा जो कार्यक्रम त्यांनी पुण्या इथे आयोजित करणार आहे त्याला यश लाभो लाभेल अशी मी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.